वेगळा आणि वडचं वेगळं. तरी माझ्याकडे ही देशी गुरं असल्यामुळे, गुराचा नाद असल्यामुळे, माझ्याकडे दोन गायी असल्यामुळे खोंड जन्मला होता. तर ही 2009 सालाला खोंड जन्मला. 9, 10, 11ला मी हे झुपला. झुपल्यावर 12ला हाणला. 12ला हाणला का ह्याला जरा डोळं पाणी गाळायला लागलं म्हणून डॉक्टर साहेबाला धावला. तर डॉक्टर साहेबाला धावल्यावर डॉक्टर साहेब म्हणलं ह्याला वडस आहे ती. मग आम्ही पहिलं आरा म्हणून ऐकून होतो आमच्या पहिल्या बैलासनीला कवा झाल्यावर, तर ते आम्ही आरा अशा कापून काढत होतो डॉक्टरकडनं. पण डॉक्टर म्हणलं ही आरा आम्हाला कापून काढता येते त्या साईडच्या, पण जी बुबळातनं मास येतं त्याला वडसं म्हणते ती. मग ती वडसं कापा येतच नाही, ती बुबळाला चिटकलं फुटतं बुबाळ, तर ही काढता येत नाही, आम्ही काय काढत नाही म्हणल्यामुळं मग ते असंच फ्लॉवरसारखं फुलत फुलत जातं आणि डोळा बंद होतो. मग तशी क्रिया झाल्यावर मी शिनगारे डॉक्टरला धावलं, डॉक्टर साहेब असं असं आहे म्हणलं. तर ती बार्शीचे वैरागला सरकारी डॉक्टर MD होतं, तर त्यांना धावल्यावर ती म्हणलं असं असं करावं लागतंय, मग ऑपरेशन करावं लागतंय. मग मी एक दिवशी त्यांना बोलवून घेतलं, त्यांनी तिच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं डॉक्टर शिनगारे यांनी. मग ऑपरेशन केल्यावर मी पुन्हा 2-4 महिने नीट होस्तोवर बसून ठेवला, पुन्हा पण कामाला हाणला. मग कामाला चालला, एक डोळा बंद होता आणि एक चालू होता, त्यामुळे कामाला हाणला. तर एक वरीस गेल्यावर पुन्हा दुसऱ्या डोळ्याला पण तीच क्रिया झाली, डोळा बंद झाला. मग मी तवा शिनगारे डॉक्टर आमचं बदलून गेलतं, वैरागला दुसरं आलतं, रेळेकर आलतं वैरागला. मग रेळेकर आलं का मग रेळेकरला म्हणलं असं असं आहे, तर त्यांनी येऊन परिस्थिती बैलाची बघितली, तर ही कुणी केलं ऑपरेशन म्हणलं. मी म्हणलं ही तुमच्या आधी होतं ते शिनगारेने केलं. तर म्हणलं आपण पण करू शकतो, काय नाही म्हणल्यावर मी म्हणलं "बरं, करूया." मग त्यांना दिवस त्यांनी दिवस दिल्यावर त्या दिवसाला मी ऑपरेशन केलं. मग दुई डोळं बंद झालं त्याचं, दुही बुबळं बाहेर काढली आणि शिवून कापूस घालून शिवून काढली. मग काय वेळेस त्यावेळेस लोकांनी मला म्हणली काय करायचं आहे, विकून टाक, हे काय उपयोगाचा नाही, तुझा काय फायदा पण नाही. पण मी ठरवलं की बाबा ह्याला ऐकायचा नाही. एखादा आपला माणूस कसा म्हातारा किंवा आदू झालेला माणूस आपण बसून सांभाळतो, तसा ही एक बसूनच सांभाळायची आपली एक इच्छा राहिली. किंवा इच्छा माझी म्हणण्यापेक्षा आईची म्हणा, बायकोची म्हणा किंवा लेकरासनीची म्हणा, सगळ्याची इच्छा राहिली. सगळीच म्हणली आपण ह्याची थोडी थोडी सेवा करू आणि आपण घरी मरेपर्यंत ठेवू. त्यामुळं आम्ही ही बैल घरी ठेवला.
वर्ष गेलं का बैल तयार झाल्यामुळं बैलाला सदर बैल सुटून चालली की येऊ वाटायला लागलं. मग तसं येऊ वाटायला लागल्यावर मग आम्ही जरा ती बडवायचं म्हणलं डॉक्टरला, मग बडवून घेतला. तर ती बडविल्यावर जरा सुजायला लागल्यावर डॉक्टर म्हणलं थोडं फिरवा. मग चालत काय फिरवू वाटेना, त्याच्याएवढी आपल्याला चाल सहन होत नाही. मग आम्ही काय केलं, इथं गावाला चिटकून आमचा मळा आहे, रोलला चिटकून आम्ही आपलं हातात धरून गाडीला असं फिरवीला थोडं वजन टाकून, तर मागं यायला लागला चांगला. मग आधी बी आम्ही पाण्याला हौदाला ये जा हातात धरून केल्यामुळे येत होता आमच्या मागं चलत चलत. त्यामुळं पुन्हा पण गाडीला झुपला ना, असं ये म्हणलं की मागं यायला लागला. मग असा येत येत सब बघितला तर चांगला चालला गाडीला. मग गाडीला चांगला चालला, आम्ही पुन्हा थोडं सोडून पण बघितलं, पण त्याचं एक विशेष होतं की असं जायचं यायचं जायचं यायचं ते ध्यानात यायला लागलं. मग पुन्हा आम्ही तिथंच आम्ही मौरान कुळविलेलं होतं, मग त्या कुळवाला धरून बघितला, त्याला थोडी वेळ धरून चाललं तर त्याला पण चालला. मग त्याला चालल्यावर आम्ही पुन्हा बगलाला सरलो तर पुन्हा बी चालला. मग असं हितली जवळची शेती करीत करीत आम्हाला बाहेर एक 20 एकर लांब रान आहे गावापासून, आम्ही त्या रानात नेऊन बघितला तर त्या पण रानात चालायला लागला. मग आम्ही ती एक या बैलातला सदस्यच म्हणून वापरू शकायला लागलो. तर आम्ही बैल हानीत असताना त्याला कुठलीही आमच्यापासून त्रास होत नव्हता किंवा त्याच्यापासून आम्हाला महागारी त्रास काय होत नव्हता. बाबा इकडेच वडीत न्याला, तिकडेच वडीत न्याला, तासच सोडलं, खालीच गेला, असली काही क्रिया होत नसल्यामुळं आम्हाला त्याची गुढी होती. आम्ही त्याला लय सांभाळायचो चांगलं आणि ती आम्हाला तकलीफ करीत नाही, आम्ही त्याला तकलीफ करीना, म्हणून आम्ही हाणत गेलो त्याला. मग हाणल्यामुळं कडेपर्यंत ती चालतच राहिला. मग आम्ही असं त्याला 2 टाइम खुराक देणं म्हणा, पाणी वैरण हिरवं पारवं सगळं जाग्यावर देणं किंवा कुळवाला हाणणं, टिपणीला हाणणं, कोळप्याला हाणणं, उसातल्या मेहनतीला हाणणं, समजा सरी सोडाय हाणणं, समजा आणि म्हणलं तर गोळा करणी करणं, ज्वारी आणणं, कडबा आणणं, सगळ्या त्याच्यावर सेवा होऊ लागल्या. त्यामुळं आम्ही त्याला 15 वर्ष झाला हाणतोय. त्यामुळं त्यानं आम्ही त्याला जी बसून सांभाळू म्हणलं होतं त्यानं आमच्यावर काही जीव दिला नाही. त्यानं जेवढं रोजचं खायला लागतंय त्या खायच्या पोटापुरतं त्यानं काम आम्हाला दिल्यामुळं आम्ही त्याचं लय आभारी आहोत. असं आम्हाला तर त्याचा आभार वाटतो, कारण का आम्ही त्याला बसून सांभाळणार होतो, पण त्यानं काय आमच्याकडनं बसून सेवा करून घेतलीच नाही. आम्हाला त्याचं लय सहकार्य मिळलं, आमचा एक बैल वाचविला. त्यामुळं आम्ही त्याला आमच्या घरच्यासारखं सांभाळतो. त्यामुळं आतापर्यंत पण आम्ही त्याची पूर्ण सेवा चालू आहे. आता थोडा उतरत्या वयाला लागल्यामुळं थोडा स्थिर आलाय, नाहीतर बैलानं आम्हाला लय दिवस चांगला सांभाळला. त्यामुळं आम्ही त्याला कधीच दुखविलं नाही, त्यानं पण आम्हाला कधी कसल्या कामात दुखविलं नाही. त्याला आम्ही एक काय आमच्या खुणा होत्या थोड्या, ऐक म्हणलं की त्याला कळायचं आपल्या पुढे खोलगा आलाय, हो म्हणलं की त्याला कळायचं आपल्या पुढे थोडा चढ आलाय. मग पाय खोलग्यात टाकताना कसा टाकावा, चढावर टाकताना कसा टाकावा, किंवा पड्याला तास सोडून चालला तर त्याला ये म्हणलं की त्याला कळायचं आपलं तास सुटलंय, मालक आपल्याला तासाला बोलविते, त्यामुळं बैल आत यायचा. किंवा सर म्हणलं तर त्याला कळायचं आपण जरा आत आलोय, त्यामुळे बाहेर सर म्हणलं तर मालकानं आपल्याला सांगितलंय बाहेर सरायचा.
त्यामुळं अशा चार खुणा आम्हाला असल्यामुळं आमच्या ती घराबाराच्या पाठ झाल्या, घरच्याच्या, मुलीच्या, मालकिनीच्या, माझ्या. त्यामुळं मी जरी गावाला गेलो तरी ती त्याचं सोडबांध करायच्या, त्यांना तकलीफ काय होऊ द्यायची नाही. आणि बैल गुणी असल्यामुळं असं चराय जरी बांधला तर आपल्याला केवढ्या रानात चराय बांधले बघून चरून बसायचा, पाण्याला आणलं तर पाण्याला यायचा. त्यामुळं त्याच्यापासून आपल्याला तकलीफ काय नव्हती. असं करीत करीत आज पतूर तरी गेलंय सगळं. मग आतापर्यंत व्यवस्थित आहे. मग इथनं पुढे पण व्यवस्थितच राहील अशी माझी पूर्ण गॅरंटी आहे. असं आहे की आपण ह्याला उद्योगाला हाणताना आपण कडेला 8 तास घालतो. आमच्यात 8 तास म्हणते की आमचा जे कावड असतो त्याला आम्ही 8 तास घालून दोनदा एक मुरडण आणलं का त्या बैलाला कळतं आपल्याला ही शेती कुळवायची आहे. तर ती करीत असताना ती जाताना पाऊंड मोजतो, तर ती पाऊंड 100 जर भरलं त्या शेतात, अंदाजे 100 पाऊंड भरलं तर ती 95 पाऊंडाला लय उचलून चालतो. त्याला जेवढं चालायचं आहे तेवढा चालतो. त्याला कळतं की 5 पाऊंडाला आता आपल्याला ह्या 5 पाऊंडातनं वळायचं आहे. त्या टायमाला थिर चालतो आणि वळतो. वळल्यावर पुन्हा 95 पाऊंड आणि जोरात चालतो आणि तिकडनं वळताना 5 पाऊंडाला जरा थिर चालतो. त्यामुळं त्याला जी ही हॅबिट बसलेलं आहे त्यामुळं ती आपल्याला हाणून घेत नाही आणि हाणायची पाळी पण येत नाही. कारण का त्यानं जाताना पाऊंड मोजलं की त्याला कळतं आपल्याला एवढ्या रानाला एवढं उचलून चालावं लागतंय किंवा एवढं आपल्याला कष्ट करावंच लागतंय. त्या टायमाला ती 95 पाऊंड उचलून चालतो आणि 5 पाऊंडाला आरी चालून वळून माघारी येतो. तर असं त्याचं ती विशेष लय असल्यामुळं आम्हाला लय त्याची तकलीफ वाटत नाही. आम्हाला ती सेल्फी पडतं. आम्हाला त्याला चाबूक हाणावं लागत नाही, हाकारावं लागत नाही. फक्त आपल्याला त्याला ढेकूळ, दगूड, खटगा, खोलगा आला तरच इशारा करायचा, आता काय इशारा करावा लागत नाही. आणि त्याच्या पाऊंडावर बी त्याला कळतं तास कुठं आहे आणि कुठं नाही. तिथे एकदा तासात टाकलेला तासच सोडित नाही तासात टाकल्यामुळं. त्यामुळं आम्ही त्याला वडा धडी काय करा करी करीत नाही, मारामारी, सरळ जातो सरळ येतो.